मराठी पत्रकार परिषदेची अकोले अध्यक्षपदी गणेश आवारी तर सेक्रेटरीपदी प्रकाश महाले यांची नेमणूक करण्यात आली आहे. पत्रकारांची मातृसंस्था समजली जाणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेची अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. तालुका अध्यक्षपदी MH मराठीचे संपादक गणेश आवारी, उपाध्यक्ष म्हणून विलास तुपे, संजय महानोर, सुनील गीते, राजेंद्र भाग्यवंत तर सरचिटणीसपदी राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले, सरचिटणीसपदी नरेंद्र देशमुख, खजिनदार आकाश देशमुख यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे, अशी माहिती उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांनी दिली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, सल्लागार सेवानिवृत्त प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत राजूर तालुका अकोले येथे झालेल्या बैठकीत नवनिर्वाचित पदाधिकारी व कार्यकारिणीची एकमतानं निवड करण्यात आली आहे. नवनिर्वाचित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष गणेश आवारी, उपाध्यक्ष विलास तुपे, संजय महानोर, सुनील गीते, राजेंद्र भाग्यवंत, सरचिटणीस प्रकाश महाले, सहसरचिटणीस नरेंद्र देशमुख, खजिनदार आकाश देशमुख, संपर्क प्रमुख युवराज हंगेकर, तालुका सल्लागार भाऊसाहेब मंडलिक, शांताराम गजे, श्रीनिवास येलमामे, रामलाल हासे, कैलासचंद्र शहा, डॉक्टर सुनील शिंदे, हेरंब कुलकर्णी, भाऊसाहेब चासकर, सागर शिंदे, अमोल शिर्के, श्रीनिवास रेणुकदास, जिल्हा सल्लागार प्रकाश टाकळकर व विद्याचंद्र सातपुते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य विजय पोखरकर, शांताराम काळे, हेमंत आवारी, गोकुळ कानकाटे, राजेंद्र जाधव, कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर खुळे, अजय जाजू, विनायक घाटकर, रमेश खरबस, नितीन शहा, चंद्रशेखर हासे, अनिल नाईकवाडी, निरंजन देशमुख, हेमंत आवारी, अल्ताफ शेख, अण्णासाहेब चौधरी, राजेंद्र उकिडे, सचिन शेट्टे, भाऊसाहेब कासार, दिनेश जोरवर, राजेंद्र मालुंजकर, संदीप देशमुख, अजय पवार, भाऊसाहेब साळवे, आबासाहेब मंडलिक, सचिन खरात, अमोल पवार, प्रशांत देशमुख, शुभम फापाळे, संदीप दातखिळे, आकाश पंजाबी, आकाश भालेराव, संजय शिंदे. नूतन पदाधिकारी कार्यकारिणीचे मराठी व पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, विश्वस्त किरण नाईक, प्रदेशाध्यक्ष शरद बाबळे, कार्याध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, सरचिटणीस मनसूरभाई शेख, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष गोपी लांडगे, प्रदेश प्रसिद्धी सुनील नवले, नाशिक विभागीय सचिव रोहिदास हाके, उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, दक्षिण जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
राज्यातील पत्रकारांची मातृसंस्था असणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या अकोले आणि संगमनेर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची घोषणा आज करण्यात आली. त्यामध्ये अकोले तालुका अध्यक्ष म्हणून MH मराठीचे संपादक गणेश आवारी, तर सेक्रेटरी म्हणून दैनिक लोकमतचे राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले यांची सर्वानुमते आजच्या बैठकीत निवड करण्यात आली.
त्याचप्रमाणे आज उपाध्यक्ष म्हणून कोतुळ येथील ज्येष्ठ पत्रकार सुनील गीते, राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार व छायाचित्रकार विलास तुपे, भंडारदरा येथील ज्येष्ठ पत्रकार संजय महानोर आणि ज्येष्ठ साहित्यिक आणि मुक्त पत्रकार राजेंद्र भाग्यवंत यांची अकोले तालुक्याच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर सहसेक्रेटरी म्हणून नरेंद्र देशमुख, दैनिक नायकचे अकोले तालुका प्रतिनिधी आहेत, त्यांची निवड करण्यात आली. खजिनदार म्हणून MH मराठीचे राजूर प्रतिनिधी आकाश देशमुख, तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी अकोल्याचे मावळते अध्यक्ष गोकुळ कानकाटे, कार्याध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक सकाळचे तालुका बातमीदार शांताराम काळे आणि कोतुळ येथील दैनिक लोकमतचे प्रतिनिधी मच्छिंद्र देशमुख यांची जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून आजच्या बैठकीत निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे संगमनेर तालुका अध्यक्ष म्हणून दैनिक नायकचे कार्यकारी संपादक श्याम तिवारी, कार्याध्यक्ष म्हणून दैनिक दिव्य मराठीचे सुभाष भालेराव आणि सेक्रेटरीपदी युवा वार्ताचे उपसंपादक संजय आहिरे यांची आज सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे.